एक एक काढायची चिठ्ठी, एक काढली की आपण मागवायची.
अहो, तुम्ही खाली हात घालून काढला तरी चालेल बरं का.
सेमी फायनल एक, तास क्रमांक 1 रणजित फौजी वाजर, गाडी क्रमांक 57 ची विजेती गाडी. सेमी फायनल एक, तास क्रमांक 2 हर्षवर्धन पैलवान वडूज, गाडी क्रमांक 68 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल एक, तास क्रमांक 3 शिवा तुषार घोरपडे कैलास वाईन शॉप उमरज सदाशिवगड, गाडी क्रमांक 34 ची विजेती गाडी. सेमी फायनल एक, तास क्रमांक 4 श्री भैरवनाथ बापूसाहेब आडे उमेश शेठ हरपळे फुरसुंगी, गाडी क्रमांक 64 ची विजेती गाडी. सेमी फायनल एक, तास क्रमांक 5 श्री स्वामी समर्थ बबलू गोडसे वाटेगाव RK group Khutari Kasegaon, गाडी क्रमांक 44 ची विजेती गाडी. सेमी फायनल एक, तास क्रमांक 6 दावल मलिक बाबा सेना पांगरी, गाडी क्रमांक 33 ची विजेती गाडी. सेमी फायनल एक, तास क्रमांक 7 कुमारी वैष्णवी विक्रम चव्हाण नवे तांबे, गाडी क्रमांक 35 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल एक, तास क्रमांक 8 श्री संत बाळूमामा 9945 नंद्या ग्रुप किरकसाल, गाडी क्रमांक 4 ची विजेती गाडी. हा या मैदानाचा सेमी फायनल एक आहे. एक पुन्हा एकदा ऐका.
सेमी फायनल एक परत एकदा ऐका. 9चे 9 सेमी बरोबर जाणार आहे. सेमी फायनल एक, एक वरती रणजित फौजी वाजार, दोन वरती हर्षवर्धन पैलवान वडूज, तीन ला शिवाय तुषार घोरपडे कैलास वाईन शॉप उमरज सदाशिवगड, चार भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे उमेश हरपळे फुरसुंगी, पाच ला स्वामी समर्थ बबलू गोडसे वाटेगाव RK group Khutari Kasegaon, सहाला दावलमणी बाबा प्रसन्न पांगरे, सातला वैष्णव विक्रम चव्हाण नवे तांबवे आणि आठला संत बाळा प्रसन्न नंद्या ग्रुप किरकसाल. हा सेमीफायनल या मैदानाचा एक आहे. दोन आहे का?
सेमी फायनल 2 ऐका. सेमी फायनल 2, तास क्रमांक 1 मोहिल से दुमा तुसगाव श्रीनाथ प्रसन्न श्री श्रीशा भाऊसाहेब शिंदे सुसगाव, गाडी क्रमांक 10 ची विजेती गाडी. सेमी फायनल 2, तास क्रमांक 2 रमेश गबाले पाटील पोलीस पाटील विंग कराड गाडी क्रमांक 22 ची विजेती गाडी. सेमी फायनल 2, तास क्रमांक 3 श्री स्वामी समर्थ विनायक एंटरप्राइजेस ओले वावंजेय, गाडी क्रमांक 48 ची विजेती गाडी. सेमी फायनल 2, तास क्रमांक 4 श्री बाळूमामा प्रसन्न मिश्रा डॉक्टर लेंगरे, गाडी क्रमांक 55 ची विजेती गाडी. सेमी फायनल 2, तास क्रमांक 5 संत बाळूमामा प्रसन्न निगडी अ, गाडी क्रमांक 18 ची विजेती गाडी. सेमी फायनल 2, तास क्रमांक 6 MJ jewellers Babuseth Mane Gharniki, गाडी क्रमांक 39 ची विजेती गाडी. सेमी फायनल 2, तास क्रमांक 7 दीपक महाडिक नेवरी, ठाणे पोलीस, हिंद केसरी वादळ ग्रुप मानगर पनवेल, महाराष्ट्र राज्य नेवरी, गाडी क्रमांक 47 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 2 तास क्रमांक 8 शंभू महादेव प्रसन्न हॉटेल शिवडे, गाडी क्रमांक 43 ची विजेती गाडी. हा या मैदानाचा सेमी फायनल 2 आहे. तास क्रमांक 1, चला मागे चला, मागे चला, बाकीच्या पुढे येऊ द्या. सेमी फायनल 3 तास क्रमांक 1 रामेश्वर प्रसन्न सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन विंग, गाडी क्रमांक 45 ची विजेती गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 2 जय हनुमान प्रसन्न शिवांश काव्य अमोल मारुगडे, मारुगडेवाडी कराड, गाडी क्रमांक 68 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 3 लखन दिलीप जाधव येरळवाडी, गाडी क्रमांक 65 ची विजेती गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 4 सैलानी बाबा बुलढाणा कराड गो, गाडी क्रमांक 49 ची विजेती गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 5 कुमारी आनंदी कुमारी संचिता देशमुख अंकुर अलवान वाटेगाव, गाडी क्रमांक 56 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 6 श्री स्वामी समर्थ विकास विकास ओले वावन देबो, गाडी क्रमांक 28 ची विजेती गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 7 चोटरी प्रसन्न रोहन पाटील दरुज ओंकार शिंदे काकर खटाव, गाडी क्रमांक 50 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 3 तास क्रमांक 8 मच्छिंद्रनाथ प्रसन्न सोहन राजपूत अंकुर अंकित रणजित मकर विठ्ठल ड्रायव्हर बूथ, गाडी क्रमांक 29 ची विजेती गाडी. सेमी फायनल 3 आहे. हे समोर उभे राहिले त्यांनी नागराला
नवीन नवीन साठी द्या.
सेमी फायनल 4 तास कारवाई समोर तरी गाडी क्रमांक 8 विजेते गाडी. सेमी 4 तास क्रमांक 2 श्री सद्गुरू बाळूमामा प्रसन्न भंडार बागवाडी, गाडी क्रमांक 51 विजेती गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 3 साई आस्था हर्षल शर्मिलारे किरण अप्पा सागर रायगाव, गाडी क्रमांक 21 ची विजयी गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 4 श्री निनाई प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न खळे कारवाडी, गाडी क्रमांक 40 ची विजेती गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 5 आई प्रसन्न गाडी क्रमांक 6 ची विजेती गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 6 आईजाबाद प्रसन्न थैमान ग्रुप साखरवाडी तेजा ग्रुप किरवीप, गाडी क्रमांक 36 ची विजेती गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 7 संत बाळूमामा प्रसन्न निगडी प, गाडी क्रमांक 24 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 4 तास क्रमांक 8 श्री काल प्रसन्न श्री शिवाजी तात्या मांगडे मांगडेवाडी प, गाडी क्रमांक 2 ची गाडी. आज मी 4 आहे.
गुरुदत्त हिंदवी रमेश मार्कटेवाडी पुणे, गाडी क्रमांक 23 ची विजेती गाडी. सेमी फायनल 5, तास क्रमांक 2 सीताराम प्रसाद प्रकाश बाबू भरतरे कडेपूर, गाडी क्रमांक 3 ची विजेती गाडी. सेमी फायनल 5, तास क्रमांक 3 कुमारी स्मायरा सुमित म्हात्रे बादशाह ग्रुप पावले संभाजी पैलवान गाडी क्रमांक 8 ची विजेती गाडी. सेमी फायनल 5, तास क्रमांक 4 श्री महालक्ष्मी प्रसन्न सौभाग्य नियती भीमा डॅडी ग्रुप खंबालपाडा रामोशीवाडी, गाडी क्रमांक 66 ची विजेती गाडी. सेमी फायनल 5, तास क्रमांक 5 श्री प्रसन्न पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशी प्रमोद सेठ बिलारी मांगडेवाडी काकत पुणे ब क्रमांक 14 विजेती गाडी. सेमी फायनल 5, तास क्रमांक 6 ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रेम जाधव भरत कदम जेके 71 71 बँगलोरकर ड, गाडी क्रमांक 6 विजयी गाडी. सेमी फायनल 5, तास क्रमांक 7 संस्कार सागर जाधव अनवडी तालुका वाई, गाडी क्रमांक 12 ची विजयी गाडी. आणि सेमी फायनल 5, तास क्रमांक 8 ज्योती प्रसन्न प्रेम जाधव भरत कदम जेके 71 71 बँगलोरकर प, गाडी क्रमांक 6 मधली संघ गाडी.
सेमी फायनल या मैदानाचा
सेमीफायनल 6, तास क्रमांक 1 रेवण सिद्ध प्रसन्न आणवी विजय देवगण दावणगिरी कर्नाटक, गाडी 13.
हो, नवीन नाही आपण.
या मागे सरांना इथले समोरचे या मागे या.
ज्यांना नवीन इथं आलेले त्यांनी
सेमी फायनल 6, तास क्रमांक 2 श्री सद्गुरु प्रसन्न कुमारी प्राजक्ता राजेश जुगा गाडी क्रमांक 46 ची गाडी. सेमी फायनल 6, तास क्रमांक 3 पैलवान सचिन शेठ चव्हाण 81 शिव क्रमांक 30 ची गाडी. सेमी फायनल 6, तास क्रमांक 4 कारुबाकर मोहतरी, गाडी क्रमांक 58 ची विजेती गाडी. सेमी फायनल 6, तास क्रमांक 5 हिंद केसरी राजू शेठ जवळेकर वागा पुणे, गाडी क्रमांक 69 ची विजेती गाडी. सेमी फायनल 6, तास क्रमांक 6 दत्तात्रय शिवराम घाडगे कामेरी प, गाडी क्रमांक 5 विजेती गाडी. सेमी फायनल 6, तास क्रमांक 7 प्रणव किसन सेठ शिंदे मोराळे मायणी, गाडी क्रमांक 41 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 6 क्रमांक 8 खंडोबा सदाशिव मल्हार अनिल बुधावले बुधावलेवाडी, गाडी क्रमांक 62 ची विजेती गाडी. हा या मैदानाचा सेमी फायनल 6.
सेमी 6 ऐका.
वर द्या. सेमी फायनल 7, तास क्रमांक 1, जय वेदा प्रसन्न बादशाह ग्रुप सावळे, लखन भैया सकाळ सरकार ग्रुप देवरी, गड क्रमांक 7 ची विजेती गाडी. सेमी फायनल 7, तास क्रमांक 2, कुमार सिद्धे संदीप दादा गुरव कडेपूर, गड क्रमांक 71 ची विजेती गाडी. सेमी फायनल 7, तास क्रमांक 3, श्री महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम बारामती, गाडी क्रमांक 19 ची विजयी गाडी. सेमी फायनल 7, तास क्रमांक 4, पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा, गाडी क्रमांक 17 ची विजेती गाडी. सेमी फायनल 7, तास क्रमांक 5, शिवकृपा प्रसन्न श्रेयस मयन रांजते साकोली मुरबाड, स्वामी समर्थ प्रसन्न पडवान शशिकांत हुलवान कारवे मुंबई, गाडी क्रमांक 1 ची विजेती गाडी. सेमी फायनल 7, तास क्रमांक 6, शिवशंभो प्रसन्न कैलास वासी शशिकांत महादेव घरत वर्षे ओले पनवेल ब, गाडी क्रमांक 61 ची विजेती गाडी. सेमी फायनल 7, तास क्रमांक 7, श्री खंडोबा प्रसन्न चितोरी जपान आणि सर्जा, गाडी क्रमांक 37 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 7, तास क्रमांक 8, ओम साईराम प्रसन्न अभिषेक भास्कर पाटील जासई, राया फॅन्स क्लब जासई पनवेल, गाडी क्रमांक 32 ची विजेती गाडी. हा या मैदानाचा सेमी फायनल 7 आहे.
सेमी फायनल 7 परत एकदा ऐका आणि खाली लक्ष द्या. दोन रेसरच्या गाड्या खाली घ्या, गाड्या झोपाय घ्या. 9च्या 9 सेमी बरोबर जाणार आहेत. गाड्या झोपाय घ्या, 9 सेमी बरोबर जाणार आहेत. घ्या गाड्या झोपायला.
सेमी फायनल 8, तास क्रमांक 1, विकास आबा जाधव पांडा ड्रायव्हर दररोज पुसेगाव, गाडी क्रमांक 11 ची विजेती गाडी. सेमी फायनल 8, तास क्रमांक 2, बडे बाबा सदा शिवान तुषार घोरपडे सदाशिव गडप, गाडी क्रमांक 5 ची विजेती गाडी. सेमी फायनल 8, तास क्रमांक 3, 22 एकर कोला ग्रुप कल्याण चिंचपाडा, गाडी क्रमांक 26 ची विजेती गाडी. सेमी फायनल 8, तास क्रमांक 4, रायफल नकऱ्या फॅन्स क्लब 7474 सातारा अ, गाडी क्रमांक 27 ची विजेती गाडी. सेमी फायनल 8, तास क्रमांक 5, जोगिनी प्रसन्न श्री प्रेम जाधव भरत कदम जेके 7171 बँगलोरकर अ, गाडी क्रमांक 16 ची विजेती गाडी. सेमी फायनल 8, तास क्रमांक 6, ओम साईराम प्रसन्न जेपी पाटील पेठनाका, बाजी ब्रह्मा ग्रुप पेठनाका, गाडी क्रमांक 70 ची विजेती गाडी. सेमी फायनल 8, तास क्रमांक 7, नाथ प्रसन्न मोहिल धुमा सुसगाव अ, गाडी क्रमांक 31 ची विजेती गाडी. सेमी फायनल 8, तास क्रमांक 8, गुरु फॅन्स क्लब विसापूर ब, गाडी क्रमांक 7 ची विजेती गाडी.
सर, एकदा चेक करा, किती झालेत बघा. 8 झाले ना? हा.
आणि सेमी फायनल 8 तास क्रमांक 9 भैरवनाथ प्रसन्न सुरेश तात्या फौजी निगडी अ गड क्रमांक 9 ची विजेती गाडी. हा या मैदानाचा सेमी फायनल 8 आहे.
सेमी फायनल 8 परत एकदा ऐका. सेमी फायनल 8 ऐका. 1 ला विकास सभा जाधव पांढरा दररोज पुसेगाव, 2 ला वैभव प्रसन्न शिवाय तुषार घोरपडे सदाशिव.
आणि नववी सेमी यात्रा कमिटीने सांगितले ती एकत्र खाली जायचं, त्यामुळे लक्षात घ्या, आपण गाड्या जुपानी सहकार्य करा. सेमी फायनल 9 ऐका. सेमी फायनल 9 तास क्रमांक 1 अरमान रियाज मुजावर विंग सुंदर प्रेमी कापी गाडी क्रमांक 53 ची विजेती गाडी. सेमी फायनल 9 तास क्रमांक 2 Aaradhya water supplier booth 007 गाडी क्रमांक 52 ची विजेती गाडी. सेमी फायनल 9 तास क्रमांक 3 कुमारी आयशा आमिर पाटील फौजी वाघेरी रोशन ज्वेलर्स वाघेरी गाडी क्रमांक 42 ची विजेती गाडी. सेमी फायनल 9 तास क्रमांक 4 ऋतिक रोशन पाटील नेरे पनवेल शिरसवडी गाडी क्रमांक 63 ची विजेती गाडी. सेमी फायनल 9 तास क्रमांक 5 कुमारी नायरा ऋषिकेश चव्हाण पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी वडूज गाडी क्रमांक 59 ची विजेती गाडी. सेमी फायनल 9 तास क्रमांक 6 मोन्या ग्रुप 52 आटेच्या चिंचणे गाडी क्रमांक 72 ची विजेती गाडी. सेमी फायनल 9 तास क्रमांक 7 पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ गाडी क्रमांक 54 ची विजेती गाडी. सेमी फायनल 9 तास क्रमांक 8 स्वामी समर्थ प्रचंड करंबी गाडी क्रमांक 20 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 9 तास क्रमांक 9 बाळूमामा प्रसन्न पळसी गाडी क्रमांक 15 ची विजेती गाडी. हा या मैदानाचा सेमी फायनल शेवट 9 आहे.
सेमी फायनल 9 परत एकदा ऐका.